काही महिन्यांपूर्वी शिवसेना नेते तानाजी सावंत यांचे बंधू शिवाजी सावंत यांनी पक्षातील अंतर्गत राजकारणाला वैतागून तसंच एकनाथ शिंदे यांच्यावर नाराज होऊन शिवसेनेला सोडचिठ्ठी दिली होती. तेव्हापासूनच त्यांच्या भाजपा प्रवेशाबद्दल चर्चा सुरू झाल्या आणि शिवाजी सावंतांची सोडचिठ्ठी हा तानाजी सावंतांसाठी आणि पर्यायाने शिवसेनेसाठी मोठा धक्का मानला जात होता. मात्र आता शिवाजी सावंतांपाठोपाठ स्वतः तानाजी सावंतांचे चिरंजीव भाजपाच्या वाटेवर जात असल्याचं दिसून येत आहे आणि त्यामुळेच तानाजी सावंतांच्या कार्यपद्धतीबद्दल प्रश्न उपस्थित होत आहेत. तेव्हा याबाबत नेमकं काय घडतंय समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्यापूर्वी जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. सध्या राज्यात महानगरपालिका निवडणुकांच्या दृष्टीने हालचाली सुरू आहेत. त्या दृष्टीने राज्यात घडामोडींना वेग आलाय. यात नगरपालिका निवडणुकीत महायुतीतील घटक पक्ष ज्याप्रमाणे स्वतंत्रपणे निवडणूक लढवत होते, त्याचप्रमाणे आता महापालिका निवडणुकीत देखील महायुतीत मैत्रीपूर्ण लढत होणार असल्याची चिन्ह दिसून येत आहेत. त्याच अनुषंगाने इच्छुक उमेदवारांनी तयारी सुरू केली आहे. म्हणूनच या निवडणुकीच्या काळात जास्तीत जास्त कार्यकर्ते आपल्या पक्षासोबत कसे जोडले जातील, आपलं संख्याबळ कसं वाढेल, आपल्या पक्षाच्या उमेदवाराची ताकद कशी वाढेल या दृष्टीने सर्वच राजकीय पक्षांचे नेते आणि पदाधिकारी काम करतायत. मात्र असं असताना आता तानाजी सावंतांना मात्र आपल्या घरातच या आव्हानांचा सामना करावा लागतोय की काय अशी चिन्ह निर्माण झाली आहेत. कारण याआधीच तानाजी सावंतांचे भाऊ शिवाजी सावंत यांनी पक्षांतर्गत नाराजी आणि पक्षश्रेष्ठीकडून मिळणारी हेटाळणीची वागणूक अशी काही महत्वाची कारणं पुढे करत शिवसेनेच्या सर्वच पदांचा राजीनामा देत पक्षाला सोडचिठ्ठी दिली होती. त्यानंतर आता शिंदे गटावर अविश्वास दाखवत स्वतः तानाजी सावंतांचा मुलगाच भाजपाच्या वाटेवर जातोय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे आणि याला कारणीभूत ठरतायत त्या पुणे महापालिकेच्या दृष्टीने भाजपामध्ये घडत असलेल्या घडामोडी. सध्या पुणे महापालिका निवडणुकीची घोषणा होण्याची चिन्ह दिसत असताना भाजपाच्या वतीने इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागवले. ज्यानुसार मागील काही दिवसांपासून भाजपा कार्यालयात जवळपास 2200 पेक्षा जास्त इच्छुक उमेदवारांनी अर्ज दाखल केलेत, ज्यात भाजपामध्ये असलेल्या इच्छुकांच्या बरोबरीने विविध विरोधी पक्षातील इच्छुक उमेदवारांनी देखील भाजपाचा अर्ज भरला असल्याची माहिती मिळाली आहे. आणि यातूनच एक धक्कादायक नाव समोर आलं, जे नाव होतं माजी मंत्री तानाजी सावंत यांचे सुपुत्र गिरिराज सावंत यांचं. आता तुम्ही म्हणाल की हे कशावरून, तर 10 डिसेंबरला सायंकाळी पुण्यातील भाजपा कार्यालयात केशव उपाध्याय यांची पत्रकार परिषद होती. ही पत्रकार परिषद झाल्यानंतर भाजपाच्या शहर कार्यालय बाहेर तानाजी सावंत यांच्या JSPM संस्थेची एक कार अचानक आली. तेव्हा त्या कारमध्ये सावंतांच्या संस्थेतील काही कर्मचारी होते आणि त्यांच्या हातात तानाजी सावंत यांचे पुत्र गिरिराज सावंत यांचा उमेदवारी अर्ज होता.
त्यानंतर काही वेळातच या कर्मचाऱ्यांनी गिरिराज सावंत यांचा उमेदवारी अर्ज भाजपाच्या कार्यालयात दाखल केला आणि ते तिथून निघून गेले. आणि भाजपाच्या इच्छुकांच्या यादीमध्ये प्रभाग क्रमांक 38 मधून गिरिराज सावंत यांचा अर्ज दाखल झाला असल्याची बातमी माध्यमांमध्ये वाऱ्यासारखी पसरली. यात महत्त्वाची बाब म्हणजे माजी मंत्री तानाजी सावंत यांचं घर पुण्यातील कात्रज या भागातच आहे आणि गिरिराज सावंतांनी देखील प्रभाग क्रमांक 38 मधून म्हणजेच याच कात्रज आंबेगाव प्रभागातून निवडणुकीसाठी अर्ज भरलाय. त्यामुळेच आता खुद्द तानाजी सावंतांचा मुलगा शिवसेनेतून बाहेर पडतोय की काय अशी परिस्थिती आता निर्माण झाली आहे. म्हणूनच आता त्यांच्या मुलाचा हा उमेदवारी अर्ज शिवसेनेसाठी मोठा धक्का मानला जातोय आणि आधीच शिवाजी सावंतांच्या सोडचिठ्ठीमुळे सावंत कुटुंबाकडून शिवसेनेला धक्का बसलेला असतानाच आता तानाजी सावंतांचा मुलगा देखील त्याच मार्गावर असल्याने या चर्चांना मोठं उधाण आलंय. मात्र असं असलं तरी जेव्हा माध्यमांनी याबाबत गिरिराज सावंत यांच्याशी संपर्क साधला तेव्हा त्यांनी मात्र आमच्या घरात आमदार आहेत, त्यामुळे भारतीय जनता पक्षाची उमेदवारी स्वीकारण्याचा किंवा घेण्याचा संबंध येत नाही असं उत्तर दिले. मात्र त्यांनी जरी आपल्या उमेदवारीबद्दलच्या चर्चांना पूर्णविराम देण्याचा प्रयत्न केला असला तरी देखील तानाजी सावंतांची बदललेली भूमिका, शिंदेबद्दलची नाराजी आणि त्यांच्याच कुटुंबातील व्यक्तींनी सोडलेली शिवसेनेची साथ या सगळ्या बाबींचा विचार केला तर गिरिराज सावंत भाजपाच्या तिकिटावर, निवडणुकीच्या तिकिटावर रिंगणात उतरतील ही शक्यता नाकारता येत नाहीये. त्यामुळेच आता या घडामोडीनंतर गिरिराज सावंत आणि तानाजी सावंत यांच्या भूमिकेकडे माध्यमांचं लक्ष केंद्रित झालंय. तेव्हा आता या बाबतीत आणखी काय घडामोडी घडतायत ते आगामी काळात कळेलच, पण तोपर्यंत या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच ताज्या घडामोडींबद्दल बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.